वैजापूर सौ अर्चनाताई अजय साळुंखे यांच्या दहा दिवसाचा अन्नत्याग उपोषणाला यश, मस्की येथे जलपूजन. वैजापूर तालुक्यातील तहसील कार्यालय समोर अन्नत्याग उपोषण केले. सौ अर्चनाताई अजय साळुंखे टुनकीकर यांनी दहा दिवस उपोषण केले. त्यानंतर संबंधित अधिकारी यांनी येऊन त्यांच्या मागण्या मान्य केल्या व त्या मागण्यामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर होता, तर नांदूर मधमेश्वर कालव्यामधून वैजापूर तालुक्याला पाणी सोडण्यात यावे व त्या मागण्या जलसंधारण विभागाने पूर्ण केल्या आणि वैजापूर गंगापूर तालुक्याला पाणी सोडले. त्यानिमित्ताने पाण्याचा आज दिनांक अठ्ठावीस मे या दिवशी मस्की येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यानंतर कॅनलला पाणी सोडले. त्या ठिकाणी जाऊन पूजा अर्चा करून पुष्पहार अर्पण करून जलपूजन करण्यात आले. त्याप्रसंगी मस्की गावातील गावकरी मंडळी व परिसर परिसरातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. अजय पाटील पुढे म्हणाले, आम्ही सतत जनतेच्या सेवेसाठी लढत असतो. आम्हाला तुमचे फक्त सहकार्य हवे, तुमचा पैसा नको, फक्त वेळ हवा.
कोपरगाव आणि गंगापूर यासाठी नांदूर मधमेश्वर धरणामधून जे हक्काचं पाणी आहे आणि जे या ठिकाणी वरती जे धरण आहे, भाम असेल, भावली असेल, मुकणे असेल, वाकी असेल, मुकणे असेल, वाकी असेल, यात अकरा टीएमसी पाणी वैजापूर, गंगापूर आणि कोपरगावच्या काही गावासाठी हे या ठिकाणी राखीव पाणी असताना सुद्धा या ठिकाणी उन्हाळी आवर्तनासाठी या ठिकाणी टाळाटाळ या ठिकाणी प्रयत्न चालू होता.
हे सगळं तुमच्यासाठीच करतोय, फक्त आम्हाला साथ द्या. आम्ही सरकारला धारेवर धरू व आपल्या मागण्या पूर्ण करू, असा संदेश पूजनाच्या वेळेस पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना दिला व मस्की गावातील गावकऱ्यांनी अजय पाटील साळुंखे व सौ अर्चना ताई अजय पाटील साळुंखे यांचे स्वागत केले व तुमच्या अन्नत्याग उपोषणाला यश मिळाले, आम्हाला पाणी मिळाले. गावकऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले.
यामध्ये अनेकांनी या ठिकाणी आंदोलन केले, उपोषण केले.
Ank news marathi प्रतिनिधी अशोक कराळे, वैजापूर, संभाजीनगर.
त्यामध्ये या ठिकाणी आमची धर्मपत्नी अर्चना साळुंके हिने दहा दिवस या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर अन्न त्याग करून या ठिकाणी दहा दिवस उपोषण केलं आणि अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लेखी आश्वासन दिलं की आम्ही चार ते पाच दिवसामध्ये या पाण्याचे आम्ही सोडतो, तुमचं उपोषण या ठिकाणी मागे घ्यावे. आणि त्या पद्धतीने या ठिकाणी या शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळाला. एकूण या ठिकाणी उपोषणामध्ये जवळजवळ तेरा मुद्दे होते, तेरा पैकी सात प्रश्न या ठिकाणी मार्गी लागले. वैजापूर शहराचा पाण्याचा प्रश्न असेल ते भोयगावमध्ये या ठिकाणी पाणी सोडलं. त्यानंतर या ठिकाणी पाटाचं पाणी असेल, या एकशे दोन गावाला, एकशे दोन तीन गावांना हे पाणी आलं. त्यानंतर पीक विम्याचा प्रश्न मार्गी लागला. या ठिकाणी बँकेचा प्रश्न जे होल्ड लावलेले होते, अनेक प्रश्न या ठिकाणी सुटले. परंतु आज आपण फक्त या ठिकाणी पाण्यावरती बोलणार आहे. तर पाटाला या ठिकाणी अकरा टीएमसी पाणी भावांनो आपल्या हक्काचं आहे, परंतु दरवर्षी आपल्याला संघर्ष करावा लागतो. याचं एकमेव महत्वाचं कारण म्हणजे जे कॅनलचे जे नियंत्रण आहे ते आपल्या या ठिकाणी या पाटबंधाऱ्या या का एनएमसीच्या आपल्या या पाटबंधाऱ्या खात्याला नाही वैजापूरच्या, आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला तो वारंवार संघर्ष करावा लागतो. या ठिकाणी विजू भाऊ सुद्धा आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी खूप अभ्यास आहे. या ठिकाणी सावंत पाटील हे आमचे मित्र सर्वच या ठिकाणी आहे. तरी मी या ठिकाणी एकच सांगतो की संघटित व संघर्ष करा. जो जो कोणी या ठिकाणी तुमच्या न्याय हक्कासाठी भांडेल त्या त्यावेळेस त्या ठिकाणी संघटित होऊन लढा आणि ते लढण्याचा परिणाम त्या ठिकाणी काय आहे, आज तुम्हाला हे पाणी दिसतंय. आज या ठिकाणी आपल्याला एक टीएमसी सुद्धा पाणी या ठिकाणी पूर्ण दिलं नाही. आठशे क्युसेस पाणी या ठिकाणी आपल्याला येणार आहे, ते सुद्धा पाणी आपल्याला बारा दिवस या ठिकाणी चालणार आहे. आणि ते बारा दिवस कसं चाललं पाहिजे, पाणी चोरीला गेलं नाही पाहिजे. आपण अधिकाऱ्याला घेऊन त्या ठिकाणी जागरूक राहायला पाहिजे. सकाळीच माझं उप उप अभियंता गजरे या यांना फोन झाला की म्हणे तुम्ही कुठं आहे म्हणे साहेब, आणि मी झिरो तो टेल नाही म्हणे. म्हणजे आपलं येवला येवला ते निफाड त्या एरियामध्ये ते अधिकारी आहे. म्हणलं साहेब जर पाणी तुमची जबाबदारी आहे, जर कोणी पाणी चोरीत असेल तर त्याच्या रितसर गुन्हा दाखल करा आणि गरज पडली तर आमच्या सारख्यांना फोन करा, आम्ही शेतकरी घेऊन त्या ठिकाणी त्या ठिकाणी हजर राहू. आणि म्हणून या ठिकाणी सर्वांनी जागरूक राहायचं आहे. आपल्या जर या ठिकाणी कॅनल जर आपल्या ताब्यामध्ये आला या ठिकाणी तर पाणी सोडायचे अधिकार सर्व आपल्या या ठिकाणी आपल्या कार्यालयाला येतील आणि म्हणून त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपला प्रश्न सुटणार आहे. म्हणून भावांनो, हे लढा या ठिकाणी नुसती अर्चना या ठिकाणी दहा दिवस उपोषणाला बसली म्हणून या ठिकाणी सुटला नाही, तर त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा साथ दिली. त्या ठिकाणी पंधरा ते वीस हजार लोक दहा दिवसामध्ये भेट देऊन गेले आणि हजारो लोक दोन दोन तीन तीन वेळेस या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यामुळे या सर्व या ठिकाणी न्याय मिळाला. आणि हाच जर न्याय तुम्हाला सर्वांना मिळवायचा असेल तर प्रत्येक गावात दहा दहा वीस वीस जणांच्या अशा झुंडीच्या झुंडी निर्माण झाल्या पाहिजे आणि अन्यायाच्या विरोधात मध्ये आपल्या न्याय हक्कासाठी लढल्या पाहिजे. आणि तुम्ही या ठिकाणी सर्व आलात, आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं, आमच्या हाताने या ठिकाणी पूजन केलं आणि तुमचे सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय
शेतकऱ्यांसाठी लढा ज्यांनी ज्यांनी उभा केला आहे अशा प्रत्येकाचे तुम्ही पाठीमागे उभे राहिले पाहिजे. कारण त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज पाटाला आलेलं पाणी आहे. ज्यावेळेस आम्ही उपोषणाला बसलो त्यावेळेस तुम्ही मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि तुमचं यश हे म्हणून आपण संघटित झालं पाहिजे आणि आता एकीचं बळ दाखवून दिलं पाहिजे. संघटित झाल्याशिवाय कुठलाही प्रश्न सुटत नाही, तुम्हालाही कळालेलं आहे. म्हणून सर्वांनी आम्हाला जशी साथ दिली आजपर्यंत तशीच साथ इथून पुढेही द्याल हीच अपेक्षा करते. आणि
हिंदवी जनक्रांती सेनेचा, हिंदवी जनक्रांती सेनेचा.